गोवा राज्य निर्मित बनावट दारूची तस्करी करणारा ट्रक राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने ताब्यात घेत दीड कोटींची विदेशी दारू जप्त केली आहे. गोवा येथून बनावट दारूची वाहतूक होणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्काच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार पथकाने खारेगाव टोलनाका येथे सापळा रचला आणि आज पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास एका संशयित टेम्पोला अडवण्यात आले. त्याची जेव्हा चौकशी केली तेव्हा आतमध्ये एक हजार चारशे दारूचे बॉक्स मिळाले. त्यानुसार पोलिसांनी ट्रक चालक मोहम्मद शमशाद सलमानी याला अटक करत त्याच्याकडून एक कोटी छप्पन्न लाख त्रेसष्ट हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही दारू त्याने कुठून आणली आणि कोणाला विक्री करण्यासाठी आणली होती याचा तपास सुरू असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क ठाणे विभागाचे अधीक्षक प्रवीण तांबे यांनी दिली आहे.
अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे कार्यालयाच्या अधीनस्थ भरारी पथक क्रमांक एक चे निरीक्षक श्री धनशेट्टी आणि त्यांच्या टीमला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ठाणे जिल्ह्यातून गोवा राज्य निर्मित आणि गोवा राज्यासाठी बनवलेली आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित असलेली विदेशी मद्याच्या दारूची वाहतूक होण्यास हो, हो, होणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानुसार आज सकाळी खारेगाव ठाणे रस्त्यावरती त्यांनी संशयित वाहनाची तपासणी केली असता त्या वाहनामध्ये त्यांना जवळपास गोवा राज्य निर्मित चौदाशे बॉक्सेस विदेशी मद्याचा साठा आढळून आला. या विदेशी मद्याची महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी जी काही किंमत आहे ती जवळपास एक कोटी चौतीस लाख आहे. वाहनासकट एकूण मुद्देमाल एक कोटी छप्पन्न लाखाचा त्यांनी हस्तगत केलाय आणि एका आरोपीस जो वाहन चालक आहे तर त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्याकडून आणखी या गुन्ह्यातील या मद्याचा पुरवठा करणारा आणि हे मद्य नेमकं कुठे घेऊन चालले होते याच्याबाबत तपास आमचे निरीक्षक श्री धनशेट्टी करतायत. राज्य उत्पादन शुल्क ठाणे अधीक्षक कार्यालयाने गेल्या वर्षभरामध्ये परराज्यातील मद्य ज्याच्यामध्ये गोवा, हरियाणा, दीव दमण अशा राज्यामधून बेकायदेशीरपणे आयात केलेलं, त्याच्यानंतर बनावट मद्य विदेशी स्कॉच परराज्यातून आणि परदेशातून आयात केलेली असा जवळपास सहा कोटी रुपयापेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल गेल्या वर्षभरात आम्ही हस्तगत केलेला आहे आणि अशाच प्रकारची कारवाई यापुढे या कार्यालयाकडून चालू ठेवण्यात येईल.